नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसचा रिझल्ट मित्रांनो आत्ताच सव्वीस जुलैला जाहीर झालेला आहे. त्यामध्ये मित्रांनो जे स्क्रीनिंग चाचणीच्या निकालामध्ये पात्र झालेले उमेदवार आहे, शिपाई Hamal उमेदवार आहे, त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आज नवीन अपडेट आलेली आहे. त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. सूचना दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस, स्क्रीनिंग चाचणीचा निकाल आणि पात्र उमेदवारांची यादी. तर सूचना असे असणार आहे मित्रांनो, शिपाई ऑब्लिक Hamal पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनांची नोंद घेण्यासाठी घेण्यास सूचित क केले जात आहे. तर बघा मित्रांनो, पहिला मुद्दा असणार आहे, पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराने जेथे त्याने किंवा तिने अर्ज केला आहे, म्हणजे आपण ज्या कोर्टात अर्ज केलेला आहे तिथे जाऊन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान न्यायालयीन सुट्ट्या वगळून, म्हणजे मित्रांनो फक्त रविवारी कोर्ट बंद राहणार आहे चार ऑगस्ट रोजी, तो दिवस वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र, म्हणजे आपण ऑनलाईन केलेला अर्जाची प्रत आणि मूळ प्रवेशपत्र जे आपण स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेले होते त्याच्या स्वयंसाक्षांकित म्हणजे स्वतः सही केलेल्या साक्षांकित प्रती छायांकित प्रतीसह संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करणे, म्हणजे आपण ज्या कोर्टात अर्ज केलेला आहे त्या कोर्टात जाऊन जमा करायचे आहेत व प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल, म्हणजे आपले मूळ प्रवेशपत्र असेल ते परत करेल व पुढील सूचनांसाठी संबंधित जिल्हा न्यायालयाचे notice बोर्ड आणि अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासणे, अशी ही सूचना आलेली आहे मित्रांनो. तर आपले कोणी मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईक शिपाई Hamal पदासाठी पात्र झाले असतील तर त्यांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.